ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
सर्व माझ्या पत्रकार बांधवांना जय शिवराय, जय भीम, जय संविधान. माझ्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जी पत्रकार परिषद आयोजित केलेली होती, त्या पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची पनवेल आणि या ठिकाणी जाहीर सभा घेण्याचं आमच्या काय माहिती का की एक स्वप्न बघत होतो आणि त्या अनुषंगाने साहेबांकडे संपर्क केला असता पनवेल महानगर क्षेत्र आणि नवी मुंबई अशा प्रकारे साहेबांनी 6 मार्च 2024 रोजी आम्हाला जाहीर काय माहिती का सभा घेण्याचा या ठिकाणी तारीख दिलेली आहे. त्या अनुषंगाने पनवेल महानगर क्षेत्र आणि नवी मुंबईच्या वतीने संयुक्त ही जाहीर सभा होणार आहे आणि त्याचं नेरूळ या ठिकाणी रामलीला मैदानावरती ही जाहीर सभा होईल. या ठिकाणी संपूर्ण राज्यातून, संपूर्ण मुंबईमधून आमच्या सर्व बांधवांना आम्ही आव्हान करत आहे की आपण लाखोच्या संख्येने रामलीला मैदान नेरूळ या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं आहे. संध्याकाळी 4 वाजता 6 मार्च 2024 या सभेला जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त क्राऊड उपस्थित राहणार आहे. कारण आपण बघितले असेल की महाराष्ट्रामधल्या संपूर्ण जे काही जाहीर सभा बाळासाहेबांच्या व्हायला लागलेल्या आहेत, तर सर्व वंचित घटकातले जे आमचे बांधव आहेत या लाखोच्या संख्येने काय माहिती का की त्या ठिकाणी हजेरी लावत आहेत. आणि मुंबई म्हटल्यानंतर मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की वंचितचं खूप मोठी ताकद नवी मुंबई आणि पनवेलमध्ये आता काही काही आम्ही जिथपासून सुरुवात केली त्या वर्षभरामध्ये ताकदीने आम्ही वंचितची काय माहिती का ही बांधणी ही जोरात चालू झालेली आहे. आणि म्हणून पनवेल नवी मुंबई क्षेत्रातील, रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील आमचे सर्व जे काही वंचित घटकातील आमचे सर्व बांधव आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, हे लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
येथील लोकसभा निवडणूक अनुसरून ही सभा आहे का?
हो, बघा, या ज्या सभेचं टायटलच असं आहे की सत्ता परिवर्तन महासभा. सत्ता परिवर्तन म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जी लोकसभेची जी तयारी चालू आहे त्या अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं बीजेपीची हुकुमशाही चालू आहे, त्या बीजेपीच्या हुकुमशाहीला मोडीत काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी रणमैदानामध्ये आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही सभा मोठ्या लाखोच्या संख्येने होणार आहे सर.